आणि अंबाजोगाईमध्ये यव केज तालुक्यातील येवता या गावामध्ये पाच वर्षाच्या चिमुरड्याला चॉकलेट चोरली म्हणून तिथल्या जातीवादी दुकानदार महिलेने झाडाला डांबून मारहाण केली आणि या प्रकरणात अद्याप कुणालाही अटक नाही आहे. ती अटक तात्काळ झाली पाहिजे आणि ही घट घटना अतिशय लाजीरवाणी आहे की दलित म्हणून त्याच्याकडं चोराच्या दृष्टीने बघणं आणि तेही अतिशय चिमुरड्याच्या मुलाकडं, हे अतिशय दुर्दैवी आणि संतापजनक घटना आहे. आम्ही हा मुद्दा राज्यव्यापी केला, सोशल मीडियाच्या माध्यमातून भूमिका मांडली आणि मोर्चातून सुद्धा भूमिका मांडून त्या तरुणाच्या कुटुंबाने मोर्चात सहभाग घेतला आणि शासन दरबारी आम्ही ही मागणी मांडलेली की आमचं अस्तित्व धोक्यात आहे, आरोपी अटक झाले पाहिजेत. पण दुर्दैवाने केज मतदारसंघ हा राखीव आहे, एस सी राखीव आहे आणि एस सी समूहाच्या चिमुरड्याला येवतामध्ये चॉकलेट चोरली म्हणून मारहाण झाली, पण इथल्या एस सी असलेल्या आमदार त्या चिमुरड्याला भेटायला सुद्धा गेलेला नाहीत, त्या पीडित कुटुंबाला भेटायला सुद्धा गेलेला नाहीत. एवढी असणारी दयनीय अवस्था या मतदारसंघात झाली की ट्रॅक रेकॉर्ड आहे की इथल्या असलेल्या आमदार मुंदडा या आतापर्यंत एकाही दलित अत्याचाराला भेट देऊ शकलेल्या नाहीत. राज्यभर घटना पसरली येवत्याची, पण त्या चि चिमुरड्याला जाऊन भेटण्याचं काम सुद्धा त्यांनी केलं नाही. येणाऱ्या निवडणुकीत मतदारसंघ बांधण्यासाठी त्या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन काही कामाची लालसा दाखवण्यासाठी भेटी जोरात दिल्या जात आहेत, परंतु दुर्दैवाने दलित अत्याचाराला ते भेट देत नाहीत. त्यामुळे या ठिकाणी संतापजनक वातावरण तयार झालेलं आहे. आम्ही मोर्चा काढतो, आम्ही मागण्या करतो, परंतु स्थानिकचे आमदार या ठिकाणी त्याची दखल सुद्धा घेत नाहीत, पालकमंत्री सुद्धा दखल घेत नाहीत. हे दुर्दैव, याचा आम्ही निषेध करतो. एवढंच नाही तर बर्दापूरला पाच वर्ष झालं, आज पाच वर्ष झालं बर्दापूरच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना होऊन हे आंदोलन राज्यव्यापी झालं. हजारो शेकडो कार्यकर्त्यांनी मोर्चे काढले आणि त्यावेळेस परळीचे आमदार आणि पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी आश्वासन दिलं की पंधरा दिवसाच्या आत मी पुतळा बसवतो, स्मारक करतो. आज पाच वर्ष झालंय तरी या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी स्मारक उभा केलं नाही.
त्यांचा असणारा खर्च हिरोईनच्या कार्यक्रमावर मोठ्या प्रमाणात वाढतोय, पण कधीही पाच वर्षात जाऊन त्या कार्यक्रमाला, त्या स्मारकाचं काम कुठवर आलं हे त्यांनी बघितलेलं नाही. आमचा अल्टिमेटम आहे, आम्ही या ठिकाणी इशारा देतोय की आता आम्ही शांत बसणार नाहीत. अतिशय दिरंगाईने काम करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या ठिकाणी स्मारकाची विटंबना सुरू आहे आणि त्याच्यामुळे आता आम्ही अल्टिमेटम देतोय की येणाऱ्या धम्मचक्र प्रवर्तन दिन चौदा ऑक्टोबरच्या आत जर का बर्दापूरचं स्मारक झालं नाही, तिथला पुतळा उभा राहिला नाही, तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत पालकमंत्री धनंजय मुंडे यांना आम्ही मतदारसंघामध्ये फिरू देणार नाहीत, हा इशारा सुद्धा आज या माध्यमातून मी देतोय. त्यांनी तात्काळ बर्दापूरची जी सामाजिक समिती असेल, अंबाजोगाईचे जे आंबेडकरी कार्यकर्ते असतील यांची बैठक घ्यावी. पुतळा कसा आहे, कोणता आहे, किती मजबूत आहे हा दाखवावा, त्याचं ऑडिट करावं आणि चौदा ऑक्टोबरच्या आत हे स्मारक पूर्ण झालं पाहिजे. तुम्ही रातोरात करोडो रुपयाचे इव्हेंट उभा करता, देशव्यापी या ठिकाणी असणारं लाडली बहिणीचा कार्यक्रम तुम्ही मोठ्या प्रमाणात घेता, मग पाच वर्षे बाबासाहेबांचा पुतळा उभा करण्यासाठी का लागतो हा प्रश्न सुद्धा आज मी अंबाजोगाईतून त्यांना विचारतोय आणि याच्यामुळे आंबेडकरी समूहामध्ये संताप आहे आणि हीच भूमिका आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही मांडतोय. अनेक प्रश्न आहेत. अंबाजोगाईमध्ये मातंग समूहाच्या चार तरुणांवरती सामूहिक हल्ला झाला, त्याच्यामध्ये एकही आरोपी अटक झालेला नाही. एकीकडं आनंद दिघेंचा एक पिक्चर येतोय आणि त्याच्यामधला एक डायलॉग व्हायरल होतोय की शेंडीमध्ये ब्राह्मण आणि वज्रमुठीत मातंग, हिंदू संदर्भातला तो डायलॉग आहे, आता सोशल मीडियात मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. पण अंबाजोगाईमध्ये तुम्ही ज्या वज्रमुठीमध्ये हिंदू म्हणून मातंगांना संबोधित करताय त्या मातंग तरुणांवरती भ्याड हल्ला झालेला आहे, सिरियस आहे, त्यात एक जणाचा डोळा निकामा झालेला आहे. आता हिंदूंनी हिंदूवर केलेला हा हल्ला ही कोणती वज्रमूठ आहे हा प्रश्न आम्ही या ठिकाणाहून विचारतोय. जळगावला केवळ सवर्णांच्या विहिरीमध्ये मातंग पावला म्हणून नग्न करून त्या तरुणांना त्या ठिकाणी धिंड काढली. एका मंदिरात मातंग तरुण गेला म्हणून गरम फरशीवर त्याला बसवलं, खाली त्याच्या बुडाला जखमा झाल्या. मातंग बेरोजगार आहे, मातंगांना शिक्षण नाही आणि तुम्ही वज्रमुठीची भाषा करून त्याला हिनवताय. त्याचं अठरा विश्व दारिद्र्य, त्याला शिक्षण नाही आणि त्याच्यावरती फक्त अत्याचार होतोय. हे उत्तम उदाहरण जर बघायचं असेल तर अंबाजोगाई झालेली घटना आहे. या अनुषंगाने ही पत्रकार परिषद आहे आणि ताकदीने आम्ही विधानसभेला सुद्धा या माध्यमातून कामाला लागलेलो आहे.